शेतकऱ्यांच्या दृष्टीने नेहमीच आपलं सरकार, महायुतीचं सरकार हे सकारात्मक राहिलेलं आहे. स्वावलंबी शेतकरी, संपन्न शेतकरी हे ब्रीदवाक्य जपत आपल्या सरकारने वेगवेगळ्या उपाययोजना शेतकरी बांधवासाठी केलेल्या आहेत, ज्यामध्ये ज्या आंतरराष्ट्रीय घडामोडींमुळे सोयाबीन व कापूस पिकवणारा माझा मराठवाडा आहे, त्यातील शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, ती नुकसान भरपाई देण्यासाठी या ठिकाणी हेक्टरी 5,000 रुपयाचे अनुदानाची घोषणा करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर वीज बिल माफी करण्यात आलेली आहे. सौर ऊर्जा कृषी पंप मागेल त्याला देण्याची योजना आणलेली आहे. आणि जी नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना ही खऱ्या अर्थाने मराठवाडा आणि विदर्भातील शेतकऱ्यांसाठी संजीवनी ठरली. त्या योजनेचा दुसऱ्या टप्प्यामध्ये 21 जिल्ह्यांची निवड करण्यात आलेली आहे. तर मला विनंती करायची की माझ्या जिल्ह्यातील ह्या योजनेअंतर्गत जी गावं पहिल्या टप्प्यामध्ये राहिली होती त्या संपूर्ण गावाचा या दुसऱ्या टप्प्यामध्ये विचार करण्यात यावा, ती संपूर्ण गावं दुसऱ्या टप्प्यामध्ये घेण्यात यावीत, ही विनंती आपल्या माध्यमातून मला सरकारला करायची आहे.